मित्रो नमस्कार. आज सात जून दोन हजार पंचवीस. देशामध्ये आज मृग नक्षत्राला सुरुवात होते, मान्सूनला सुरुवात होते. सात जूनला साधारणपणे महाराष्ट्रासह देशभरामध्ये मान्सूनची सु- चाहूल लागते आणि आजचा सुंदर अशा या सकाळच्या प्रहरी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईड पलूस पाचवा मैल भिलवडी आणि सध्या ज्या ठिकाणी आम्ही आहोत ते ठिकाण आहे श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदुंबर. संत वाहणारी कृष्णामाई आणि कृष्णामाईचं सुंदर असं विहंगम असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या कृष्णेच्या सभोवताली सुंदर अशी वृक्षवल्ली आपल्याला पाहायला मिळते आणि भाविकगण या ठिकाणी दूरदूरहून येतात आणि अशा या सुंदर ठिकाणी आजची दैनंदिन सायकल राईडच्या निमित्तानं पोचलेलो आहे. या आजच्या राईडमध्ये सहभागी झालेले पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य आहेत केतन साबळे, त्याचबरोबर आदरणीय कैलास मडके सर, प्रवीणभाऊ जाधव, विराज माळी, अथर्व मुळे आणि वरदराज मलमे यांच्यासह मी Himmatrao Malame Sir पलूस. आजची साधारणपणे पन्नास किलोमीटरची सायकल राईड आम्ही यानंतर आता साधारणपणे तीस पस्तीस किलोमीटर झालेला आणि पुढचा प्रवास या सायकल राईडचा पूर्ण करून आजची पन्नास किलोमीटरची सायकल राईड करीत आहे. आणि मित्र, आज ईद आज ईद देखील आहे आणि या ईदच्या निमित्तानं ही सायकल राईड आज सर्व देशवासियांना, देशामधील सर्व भक या ईदच्या सणानिमित्त सर्वांना पलूस सायकलिस्ट क्लबच्या आणि सर्व सायकल प्रेमींच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Id Mubarak Ho सबको. आणि ही आजची सायकल राईड त्यांच्या या सणाच्या निमित्तानं आम्ही सर्व सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून त्यांना समर्पित करीत आहोत.
चालवा, आरोग्य सांभाळा. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
प्रदूषण टाळा,
पर्यावरण वाचवा.
प्रदूषण टाळा, आपली वसुंधरा
पर्यावरण वाचवा. स्वच्छ सुंदर ठेवा. सबको Id Mubarak Ho. ईद की सबको शुभकामनाएं.